So hello everyone guys, welcome back to YouTube channel KnowledgeKida. विद्यार्थी मित्रांनो, 10वी पास विद्यार्थ्यांसाठी खूपच इम्पॉर्टंट हा व्हिडिओ होणार आहे. जसं तुम्ही थंबनेल आणि टायटल पाहिलेलं आहे की जे 10वी पास विद्यार्थी आहेत त्यांना फ्रीमध्ये टॅबलेट मिळणार आहे. फ्रीमध्ये सरकारतर्फे तुम्हाला अभ्यास करण्यासाठी, स्टडी करण्यासाठी फ्रीमध्ये टॅबलेट दिल्या जाणार आहे. आणि हे बरोबरसुद्धा आहे, कारण की दरवर्षीप्रमाणे ही योजना असते आणि विद्यार्थ्यांना फ्रीमध्ये टॅबलेट दिला जात असतो. मग हा टॅबलेट कोणकोणत्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे, त्यासाठी किती पर्सेंटेज तुम्हाला वगैरे लागतील, त्याचबरोबर तुम्ही कसा वगैरे अर्ज करायचा, कुठे अर्ज करायचा, शेवटची तारीख नेमकी कोणती, कागदपत्र डॉक्युमेंट्स कोणते पाहिजेत, तर हे सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कम्प्लीटली पहा, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला समजणार आहे. आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ पुढे खूप जास्त शेअर करा, कारण की प्रत्येक विद्यार्थ्यांचा यामध्ये फायदा व्हायला पाहिजे. तुम्हीसुद्धा शेअर करा, कारण की तुम्हालासुद्धा टॅबलेट मिळेल, तुमच्या फ्रेंडलासुद्धा टॅबलेट, दोघांनासुद्धा मिळेल. तर व्हिडिओ हा पुढे नक्की नक्की शेअर इथं करजा. तर चला आपण व्हिडिओला सुरू करूया आणि पाहूया कोणाला नेमकं इथं फ्री टॅबलेट वगैरे मिळतो. ठीक आहे, तर पहा ही एक नोटीस तुम्ही इथं बघू शकता, ते म्हणजेच की 15 मे 2025 एकदम लेटेस्टवाली ही नोटीस इथं आपल्याला दिलेली आहे. कोणी दिलेली आहे तर ते म्हणजेच की एक योजना आहे, योजनेचं नाव काय तर महाज्योती म्हणून एक योजना असते की त्यामध्ये फ्रीमध्ये टॅबलेट तुम्हाला इथं मिळत असतो. ठीक आहे, महाराष्ट्र शासनाची ही इथं सरकारी योजना आहे. ठीक आहे, तर पहा यामध्ये कसं आहे की जे विद्यार्थी JEE, NEET, MHT CET 2025-27, म्हणजेच 2025मध्ये तुमची 10वी झाली आणि 2 वर्षानंतर 2 वर्षात 11वी 12वी केल्यानंतर तुम्ही JEE, NEET आणि MHT CET यापैकी तुम्ही कोणती एक्झाम देत असाल 2027ला, तर तुमच्यासाठी ही योजना आहे. परीक्षापूर्व ऑनलाईन प्रशिक्षणाकरिता योजनेचा तपशील, म्हणजेच तुम्ही जर 2025ला 10वी पास झाले, त्यानंतर 2 वर्षानंतर 11वी 12वी केल्यानंतर 2027ला या एक्झाम्सपैकी JEE, NEET किंवा MHT CET कोणती एक एक्झाम देत असाल किंवा सगळ्या देत असाल तर तुमच्यासाठी ही योजना आहे फ्री टॅबलेटची. पहा यापुढे काय सांगितलेलं आहे, तर महाराष्ट्र राज्यातील सर्व मागासवर्ग, भटक्या जाती, विमुक्त जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना महाज्योतीमार्फत JEE, NEET, MHT CET okay batch 2025 to 27 okay च्या पूर्वतयारीसाठी मोफत ऑनलाईन पद्धतीने प्रशिक्षण देण्यात येत आहे. त्याकरिता इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. सदर योजनेअंतर्गत महाज्योतीतर्फे विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रशिक्षणासाठी मोफत टॅब व 6 GB per day internet data पुरवण्यात येईल. सगळ्यात महत्त्वाचे पॉईंट लक्षात ठेवा, बॅच 2025-27साठी तुमच्यासाठी आहे, म्हणजे जे विद्यार्थी 2025मध्ये 10वी पास झाले त्यांच्यासाठी. आणि त्यानंतर का की पूर्वतयारीसाठी मोफत ऑनलाईन पद्धतीने प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तुम्हाला टॅब तर मिळणारच आहे, पण त्यासोबत सोबत हे JEE, NEET, MHT CETसाठी तुम्हाला प्रशिक्षण म्हणजेच तुम्हाला शिकवल्यासुद्धा त्यांच्याकडून जाणार आहे. ठीक आहे. आणि इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज, म्हणजे जे विद्यार्थी इच्छुक असतील ऑनलाईन फ्री टॅबलेट इथे मिळवण्यासाठी, तर ते इथं अर्ज करू शकतात. आणि जो टॅबलेट तुम्हाला मिळणार आहे त्यामध्ये 6 GB per day internet data, 6 GB per day एवढा डेटा तुम्हाला अभ्यासासाठी इथं पुरवण्यात येणार आहे. ठीक आहे. पुढे पहा की या योजनेसाठी कोण कोण इथं पात्र असणार आहे, कोणते विद्यार्थी इथं अर्ज करू शकतात. तर पहा की विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा, महाराष्ट्रामधला विद्यार्थी असावा. सेकंड, विद्यार्थी इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील असावा. ओके, या जातीमधला तो असावा. तसेच विद्यार्थी नॉन क्रिमिलेयर उत्पन्न गटातील असावा. नॉन क्रिमिलेयर या उत्पन्न गटामध्ये तुम्ही असले पाहिजेत. 3 नंबर, सन 2025मध्ये इयत्ता 10वीची परीक्षा उत्तीर्ण झालेले विद्यार्थी सदर प्रशिक्षणाचा लाभाकरिता पात्र असतील. मी सांगितलं तसं 2025मध्ये जे विद्यार्थी 10वी पास झाले आहेत त्यांच्यासाठी ही योजना आहे. नंबर 4, विद्यार्थी हा सगळ्यात महत्त्वाचं, विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा. विज्ञान म्हणजेच 10वीनंतर जे विद्यार्थी ओके सायन्स घेतील. ओके, आता सायन्स घेऊनच तुम्ही MHT CET, JEE, नीटची एक्झाम देऊ शकता ना. विदाऊट सायन्स घेऊन तुम्ही हे एक्झाम नाही देऊ शकत, म्हणून सायन्स घेणे गरजेचं आहे जर तुम्हाला योजनेसाठी पात्र व्हायचं असेल तर. ठीक आहे. याबाबतची कागदपत्रे स्पष्ट व स्वच्छ दिसतील असे जोडणे आवश्यक आहे. ठीक आहे, तुमचे सगळं डॉक्युमेंट्स इथं स्पष्ट आणि क्लिअर इथं पाहिजेत. विद्यार्थ्याची निवड ही त्यांना इयत्ता 10वीच्या परीक्षेत प्राप्त टक्केवारी तसेच सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणानुसार करण्यात येईल. म्हणजेच तुमची जे लिस्ट लागणार आहे, म्हणजे कोणाला इथं टॅबलेट मिळणार आहे, तर त्यासाठी तुमचे 10वीमधले टक्केवारी असणार आहे ते, तसेच सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणानुसार जे आरक्षण वगैरे असते तुम्हाला माहिती आहे, तर त्यानुसार तुम्हाला इथं दोन गोष्टी आहेत, या टक्केवारी आणि आरक्षण यानुसार तुम्हाला इथं टॅबलेट मिळणार आहे. ठीक आहे. आता पहा, अर्ज करण्यासाठी कोणकोणते कागदपत्र डॉक्युमेंट्स पाहिजेत, पहा लक्षात ठेवा, हे डॉक्युमेंट्स पाहिजेत. आधार कार्ड तुमच्याकडे पाहिजे, पुढील व मागील बाजू दोन्ही सहित. 2 नंबर, रहिवासी दाखला म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट म्हणतात ते तुमच्याकडे पाहिजे. डोमेसाईल सर्टिफिकेट म्हणजेच काय की तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहता याचे एक प्रमाणपत्र असते, अधिवास प्रमाणपत्र त्याला म्हणतात, डोमेसाईल सर्टिफिकेट हे तुमच्याकडे पाहिजे. त्यानंतर आहे तुम्हाला 3 नंबर, ते म्हणजेच की जातीचे प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट. 4 नंबर, वैध नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र म्हणजे valid non creamy layer certificate. Non creamy layer certificate तुमच्याकडे पाहिजे. वैध म्हणजेच काय की तुमचं नॉन क्रिमिलेयर हे जे असते इनव्हॅलिड असू शकते, ते तुम्हाला रिन्यू करावं लागत असते. एक वेळ डेट चेक करून घ्यायची, रिन्यू करावं लागते का, आणि त्यानुसार व्हॅलिड सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. 4-5 नंबर, इयत्ता 10वीची गुणपत्रिका, तुमची मार्कशीट तुमच्याकडे पाहिजे. त्यानंतर 6 नंबर, इयत्ता 11वीमध्ये विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला, बोनाफाईड सर्टिफिकेट म्हणजे प्रवेश पावती, म्हणजेच तुमच्याकडे बोनाफाईड सर्टिफिकेट पाहिजे की तुम्ही 11वीमध्ये सायन्समध्ये ॲडमिशन घेतली याचे पावती तुमच्याकडे असणे गरजेचं आहे, बोनाफाईड सर्टिफिकेट. ठीक आहे, बोनाफाईड सर्टिफिकेट किंवा व पावती तुमच्याकडे इथं पाहिजे. ठीक आहे, नंतर दिव्यांग असल्याचा दाखला, म्हणजे जर तुम्ही PWDमधून येत असाल, पर्सन विथ डिसेबिलिटी, तर त्याचं तुमचं सर्टिफिकेट असायला इथं पाहिजे. अनाथ असल्याचा दाखला, जर तुम्ही ऑर्फन कॅन्डिडेट असाल म्हणजे अनाथ असाल, ओके, ऑर्फन कॅन्डिडेट, तर ऑर्फन सर्टिफिकेट तुमच्याकडे इथं असणे गरजेचं आहे. तर हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं पाहिजेत जर तुम्हाला Free Tablet या योजनेसाठी अप्लाय करायचं असेल तर. तर आता पुढे महत्त्वाचं पहा, हे तुम्हाला आरक्षण वगैरे कोणत्या विद्यार्थ्यांना किती आहे सगळं तुम्हाला इथं दिलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढे पहा अर्ज कसा करायचा. ऑनलाईनच तुम्हाला फॉर्म भरायचा असतो, बट कुठं भरायचा पहा. हा ऑनलाईन तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी एक वेबसाईट आहे, ते म्हणजेच की www.mahajyoti.org.in हे वेबसाईट आहे, याच्यावरती तुम्ही अर्ज करू शकता. ओके, इथं अर्ज करण्यासाठी सिम्पल आहे, नोटीस बोर्ड म्हणजे या वेबसाईटवरती जायचं. एक काम करेल, या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी देऊन देतो. ठीक आहे, त्यानंतर नोटीस बोर्ड या ऑप्शनवरती जायचं. नोटीस बोर्डमधील application for JEE NEET MHT CET batch 2025-27 training याच्यावरती क्लिक करायचं आणि यावर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. तुम्हाला जे सुद्धा इन्फॉर्मेशन विचारली असेल तुम्हाला सगळी प्रॉपर बेसिक इन्फॉर्मेशन आहे तुमची, सगळे डॉक्युमेंट वगैरे अपलोड करावे लागतील, ते सगळं तुम्हाला इथं भरावं लागणार आहे. ठीक आहे, तर असं तुम्ही अर्ज करू शकता. अर्जासोबत सर्व कागदपत्रे स्वाशांकित करून स्पष्ट दिसलं असेल स्कॅन करून जोडावे. ठीक आहे, तुम्हाला डॉक्युमेंट सगळे स्कॅन करून तुमचे जोडावे लागतील, स्वाशांकित करून म्हणजे तुमची सही वगैरे करून तुम्हाला इथं जोडावे लागणार इथं आहे. ठीक आहे, आता अर्ज कसा करायचा, जर तुम्हाला याच्यावरती व्हिडिओ पाहिजेत असेल तर तुम्ही कॉमेंट्स नक्की करा सगळ्यांनी, मी तुम्हाला एक प्रॉपर व्हिडिओ इथं नक्की आणणार आहे. जर खूप जास्त कॉमेंट्स आले तर इथं व्हिडिओ मी नक्की बनवणार आहे की अर्ज नेमका कसा करायचा. ठीक आहे, आणि पहा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ मी तुम्हाला पुढे शेअर करायला का सांगितला, कारण की पहा की अर्ज करण्याची अंतिम तारीख ते 31/5/2025, 31 मे 2025 ही आहे. ठीक आहे, आता पहा पुढे महत्त्वाचं सांगितलं की पोस्टाने किंवा ईमेलद्वारे प्राप्त अर्जाचा विचार केला जाणार नाही, ऑनलाईनच तुम्हाला अर्ज भरावा लागणार आहे. ठीक आहे, जाहिरात रद्द करणे, मुदतवाढ देणे, अर्ज नाकारणे, स्वीकारणे तसेच निवडीची पद्धती बदलणे याबाबतचे सर्व अधिकारी व्यवस्थापकीय संचालक महाज्योती यांचे राहतील. ठीक आहे, म्हणजे तुमच्याकडे काही नाही आहे, सगळं ते ठरवतील की कोणाला टॅबलेट वगैरे द्यायचा कोणाला नाही. ठीक आहे, त्यामधून पहा कोणत्याही माध्यमातून अंतिम निवड प्रक्रियेच्या दरम्यान किंवा प्रशिक्षणाच्या कोणत्याही टप्प्यावर उमेदवारांनी सादर केलेली माहिती चुकीची, दोषपूर्ण व दिशाभूल करणारी असल्यास विद्यार्थ्याची निवड रद्द करण्यात येईल. काही जण असतात चुकीची माहिती टाकतात, चुकीचे टक्केवारी टाकतात, चुकीचं जे असेल ते टाकतील, बट लक्षात ठेवा जर तुम्ही चुकीचं टाकली माहिती सगळी तर तुमचं कुठं ना कुठं इथं तुम्हाला रद्द केल्या जाणार आहे, टॅबलेट वगैरे तुम्हाला नाही मिळणार आणि जे प्रशिक्षण वगैरे मिळत असते त्याच्यामधून सुद्धा तुम्ही अपात्र व्हाल, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे. नंतर अर्ज भरताना कोणत्याही प्रकारच्या अडचणी आल्यास केवळ महाज्योतीला कॉल सेंटरवर कॉल करावा. त्या फ्री तुम्हाला संपर्क दिलेला आहे, करू शकता तुम्ही. ओके, कॉल सेंटर आहे, कॉल सेंटरचा नंबर आहे महाज्योती यांचा, तुम्हाला जे Free Tablet देतात त्यांचा. ठीक आहे, तर तुम्ही इथं काही अडचण आली तर कॉल करू शकता. ठीक आहे, तर ही सगळी माहिती होती, एवढीच माहिती होती जी गरजेची होती, मी तुम्हाला सांगितलेली आहे. ओके, हा व्हिडिओ पुढे खूप जास्त शेअर करा, कारण की खूप कमी दिवस आहेत तुम्हाला अर्ज करण्यासाठी. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. Thank you watching video, stay connected, thank you.